आज तुम्हाला मी माझे देवाची देवपूजा ही कशा पद्धतीने करते, तसेच देवाची सुद्धा क्लिनिंग कशी करत असते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असणार. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सगळे देव मी एका ताटामध्ये काढून घेते अगोदर. तुम्ही पाहू शकता देवाच्या मूर्त्या आपण रोज नुसत्या पाण्याने जर धुतला तर त्याच्यावर बराचसा असा वेगळाच थर येतो आणि मूर्त्यासुद्धा थोड्याशा काळपट आपल्याला दिसत असतात. तसं तर मी प्रत्येक आठवड्यामध्ये 2 ते 3 वेळा तरी अशी देवांच्या मूर्त्याची सुद्धा अशी डीप क्लिनिंग करत असते. तर बघा, ही भैया पावडर आहे जी मी माझ्या देवांसाठी यूज करते. तसंच आपल्याला बरीचशी भांडीसुद्धा यांनी घासता येतात, तांब्या, पितळाची, स्टीलची, ॲल्युमिनियमची किंवा कुठल्याही प्रकारची असो, ह्या पावडरने एकदम स्वच्छ आणि क्लीन निघून जातं. याच्यावर तशी गॅरंटीज दिलेली असते की ह्या पावडरने आपण जर कुठलीही वस्तू स्वच्छ केली तर पूर्ण चकाचक निघते. तर चला आज बघूया आपण माझी हे जो गडवा दिसतोय तो निघतो की नाही किंवा माझ्या देवांच्या मूर्त्यासुद्धा स्वच्छ निघतात की नाही. तर सगळ्यात अगोदर तर आपल्याला जी वस्तू आपल्याला स्वच्छ करायची आहे ती थोडीशी ओली करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला इझी पडेल ह्या पावडरने घासायला. तर बघा, मी हा गडवा पूर्ण ओला केलेला आहे आतून बाहेरून पाण्याने आणि छान त्याच्यावर पावडरचा लेप हा लावून घ्यायचा आणि 5 ते 6 मिनटं याला असं छान घासत राहायचं, जेणेकरून याच्यावरची जो कळकटपणा चढलेला आहे त्याचा रंगसुद्धा कमी होऊन जातो आणि आपले भांडेसुद्धा स्वच्छ निघतात. तर तुम्ही बघितलंच असेल की गडवा हा एकदम स्वच्छ आणि क्लीन निघालेला आहे. त्यानंतर बघा, इथे मी देवाच्या मूर्त्यासुद्धा अशाच प्रकारे थोड्याशा ओल्या करून घेते आणि थोडंसं बोटावरती पावडर लावून घेते आणि छान आपल्याला त्याला थोडंसं घासायचं हळूवारपणे, जेणेकरून आपली मूर्तीसुद्धा क्लीन होईल आणि आपल्या देवालासुद्धा त्रास होणार नाही. याच्या अगोदर तर मी मूर्ती ही दह्या दुधानेच क्लीन करत होते, पण जे आपण दही यूज करतो त्याने एकच दिवस आपली मूर्ती ही स्वच्छ राहत होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण अशी काळपट पडते.
आपण नेहमी तरी ह्या पावडरनी नाही घासायचं, पण 15 दिवसातून किंवा आठवड्यातून एक तरी दिवस तुम्ही ह्या भैया पावडरचा यूज करू शकता. आणि नेहमी आपले जी पारंपरिक पद्धत आहे दह्यानीसुद्धा आपण देव आपले स्वच्छ करून आंघोळ घालू शकतो. तर बघा, मला तर ना जास्त आपल्या नॅचरल गोष्टीच आवडतात, पण एखाद्या वेळेस ना खूपच जास्त मूर्त्या खराब झाल्या तर मग ह्या पावडरचा मी यूज करत असते. सर्व एक एक मी असे देव क्लीन करून घेते. माझ्याकडे जास्त देवांच्या मूर्त्या नाही आहे, मोजक्याच आहे आणि त्याचीसुद्धा मी केअर चांगल्या पद्धतीनं घेत असते. बऱ्याचशा घ्यायच्या आहे मला. तुळजा भवानी मातेची सुद्धा छानशी मूर्ती घ्यायची आहे. अजून याच्यामध्ये बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी या बाकी आहेत माझ्याकडे घ्यायच्या. मी ज्या वेळेला घेईल ना त्या वेळेला मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा, आपण भैया पावडरनी क्लीन केल्यानंतर ना माझ्याकडे ना विम लिक्विड आहे, त्यांनी थोडंसं मी क्लीन करून घेत असते. देवांना हळूवारपणे आपण लावून घ्यायचं, जेणेकरून डाग तरी आठवडाभर याच्यावर मूर्तीवर पडणार नाही. आपण नुसतं पाण्याने जरी मूर्त्या स्वच्छ केल्या तरी त्या स्वच्छ राहतील. खरं तर ना मी रोजच्या रोज देवपूजा करत असते आणि रोज देवांना आंघोळ घालत असते. मला कधीही देवावर नुसतं फुलांनी पाणी शिंपडून किंवा फुलं बदलून देवपूजा कधीच आवडत नाही. मला कितीही उशीर झाला तरी पण मी रोजच्या रोज देवपूजा करत असते. मला मिनिमम 11:30 तरी होतात देवपूजा करण्यासाठी. मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर माझा निवांत जो वेळ असतो ना तो मला 11 ते 11:30च्या दरम्यान मिळतो. तरीसुद्धा मी प्रयत्न करत असते देवपूजा ही लवकर करण्याची. हा जो व्हिडिओ आहे ना हा थोडासा 1-2 महिन्यापूर्वीचा आहे, जो तुम्हाला आत्ता शेअर करते, कारण मला एडिटिंगला वेळच मिळालेला नव्हता. तर अशा प्रकारे बघा, सर्वात पहिले तर मी देवाजवळचा जो दिवा आहे तो पेटवून घेत असते आणि वातसुद्धा मी रोजच्या रोज बदलते. पण संध्याकाळच्या वेळेला दिव्याची जी वात असते ना ती बदलत नाही, कारण जो सकाळी दिवा लावलेला असतो ना तो संध्याकाळपर्यंत टिकून राहतो किंवा रात्रभरही कधीकधी राहत असतो. त्यानंतर बघा, माझ्याकडे ना मंगल कलशसुद्धा आहे. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले होते आणि अक्षदा घातलेल्या आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घ्यायचं आणि जो आपण मंगल कलश स्थापन करणार आहोत ना तो शुक्रवारी किंवा मंगळवारीसुद्धा तुम्ही स्थापित करू शकता. जो आपल्या कुलदेवीच्या नावाने असतो मंगल कलश. घरामध्ये आपले मंगल, मांगल्य, धनधान्य आणि सुख शांती समृद्धी लाभण्यासाठी ह्या मंगल कलशाची स्थापन केली जाते. तर बघा, अशा प्रकारे हा मी माझा मंगल कलश जो आहे तो अगोदरच स्थापित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना छान तो उगूनसुद्धा आलेला आहे. जर आपला मंगल कलश चांगला उगून आला तर ते अत्यंत शुभ शुभदायक असतं असं सुद्धा म्हटलं जातं. मंगल कलश अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा स्थापित करू शकतो. गडव्यामध्ये पाणी घ्यायचं, हळदी कुंकू, एखादं फूल, एखादं नाणं टाकून नारळ त्यावर ठेवायचं आणि आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करून तुम्ही शुक्रवारी मंगळवारी स्थापित करू शकता किंवा गुरुवारी गुरुपुष्यामृत असेल तेव्हासुद्धा स्थापित करू शकता. तर इथे मी देवांना लावण्यासाठी हळदी कुंकूचा सुद्धा वापर करत असते. त्याचबरोबर अष्टगंध आणि चंदन मिश्रित जो अष्टगंध असतो त्याचा सुद्धा वापर करते आणि पायरीनुसार देवाची स्थापना सुद्धा करत. तर अजून एक सांगते, अन्नपूर्णा माता आणि शंकराची पिंड ही जवळजवळच ठेवायची. माता अन्नपूर्णा ही पार्वती मातेचं स्वरूप आहे, त्यामुळेच दोन्हीही मूर्त्या जवळजवळ ठेवायच्या, तर आपल्या घरामध्ये धनधान्य भरपूर प्रमाणात राहतात. अशा प्रकारे मी देवाची मांडणी झाली आणि माझी देवपूजासुद्धा संपन्न झालेली. भरपूर फुलंसुद्धा मिळालेली होती मला, तर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर बघा उंबरठा लेपनसुद्धा करून घ्यायचं. ज्यांच्याकडे लाकडी उंबरठा आहे त्यांनी लाकडी उंबरठ्याचं पूजन करणं अत्यंत शुभ आहे. पण हे माझं स्वतःचं घर नाही आहे, त्यामुळे मला ना इथेच अशी जी फरशीचा उंबरठा आहे त्यावरच मी हळदीचं लेपन करत असते. तर अत्यंत शुभ असतं हे हळदीचं लेपन करणं. आपल्या घरामध्ये ना सुखशांतीसुद्धा लाभत असते आणि लक्ष्मीसुद्धा येते घरामध्ये. तर अशा प्रकारे मी हे हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलं. उंबरठ्याला आपण इथे हळदी कुंकू आणि साखरेचं नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकतो. धूप दीपसुद्धा दाखवायचा असतो. तुम्हाला ज्यावेळी वेळेला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे हळदीचं लेपन करू शकता. अत्यंत असं शुभ हे हळदीचं लेपन आहे. तर बघा असा माझा होता आजचा हा पूजेचा दिवस संपूर्ण. अशा प्रकारे मी रोजच्या रोज अशी छान देवपूजा अशी प्रसन्न करत असते आणि हळदीचं लेपनही नाही माझ्याकडून रोजच्या रोज झालं तर मी गुरुवार, शुक्रवार आणि मंगळवार ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा इथे मी दिवा वगैरे सुद्धा लावलेला आहे आणि धूपसुद्धा अर्पित केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी देवपूजा, हळदीचं लेपन? कसा वाटला तुम्हाला आजचा माझ्या देवपूजेचा हा व्हिडिओ? नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही जर चुकलं असेल माझं पूजेमध्ये तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता मला. तर जय गजानन, बाय.